चालू Mulund one Mulund one Mulund west Ganesh Gawade रोडचा call दिला होता, बँक ऑफ बडोदा. फुटपाथवर एक साठ वर्षीय महिलेला महिलेचा मृतदेह पडलेला आहे.
गेली पंधरा दिवसापासून चेंबूर ईस्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिग्नेचर फ्रीमध्ये चालू आहे.
कॉलची माहिती कळवा. मुलुंड वन कॉल पूर्ण झालाय का?
तर त्यानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकाना कोपऱ्यातनं आज मुलं त्या ठिकाणी व्हिजिट करतायत सिग्नेचर काढण्याकरिता. तर सदर पोलिसांचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी तुम्ही आचारसंहितेचा भंग करत आहात. त्यानिमित्त आम्हाला आज बसंत पार्क पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन जाण्यात येत आहे.
बेटा मुलुंड मोबाईल माहिती कॉल पूर्ण झालाय का? पंधरा तीसचा कॉल होता.
आपण सगळेजण पाहू शकता.
लय मोठे पत्रकार आहे हो.
दादा, आम्ही पत्रकार वगैरे कोणी नाहीये.
हो, पत्रकार नाही. हा, आम्ही पत्रकार वगैरे नाहीये.
आम्ही आणि आमच्या समाजाकडे एकच पॉवर आहे, ती म्हणजे सोशल मीडिया. त्याच्या व्यतिरिक्त काहीच आमच्याकडे
काहीच नाही.
आम्ही
सोशल मीडिया नाही.
हो, ती पण काय कामाची
पण सोशल
पत्रकारिता आमच्याकडे आहेच नाही,
नाहीये. हा,
पण आम्हाला ते सोशल
राहिलेलीच नाहीये.
तेच तर बस मी
मीडिया आम्हाला अधिकार नाही.
येस, बरोबर.
बरोबर आहे. कोण कोण कुठं काय करता ना त्याचा आपण करूया.
बसंत पार्क पोलीस स्टेशनला या ठिकाणी चाललोय आम्ही आता.
हो हो ताई, सारखे सारखे घेऊन जातात ना.
यांना कळवण्यात आलेलं आहे. गाडीवर अधिकारी येत आहे नाही. थोडे काही संशयित आहे का?
चला, साधा कॅमेरा ऑन राहील.
काय सांगायचं आहे ते?
ठीक आहे ना, चालेल सर, आम्ही सांगतो त्या ठिकाणी.
गाडीवर अधिकारी येत
तीन दिवस ना, पंधरा दिवस सांगा सर. पंधरा दिवसापासून चालू आहे इथे.
नाही.
तुम्ही सगळेजण पाहू शकता की आता सध्या तर मी बसंत पार्क पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे. ही बीट नंबर मोबाईल नंबर एकची गाडी आहे. हे सर सध्यांतर स्टार्टिंग पासून कंटिन्यू माझा व्हिडिओ घेत आहेत. सरांचं म्हणणं आहे की तुम्हाला ज्या प्रकारे होईल ॲट्रॉसिटी माझ्यावरती टाका, असं सरांनी मला थोड्यापूर्वी वक्तव्य मांडलेलं आहे. जर माझं काय बेताळ वक्तव्य असेल किंवा काय चुकीचं असेल तर मी या गोष्टीबद्दल सरांनी आपण तुम्ही पाहू शकता. हा ठीक आहे ना सर, येतोय ना, येतोय येतोय सर, येतोय आम्ही.
आम्ही येतोय. आम्ही काय आम्ही काय गुन्हा दाखल नाही केला.
आम्ही अशातलं गुन्हा काय चुकीचं केलेलं नाहीये सर.
आम्ही गुन्हा दाखल नाही केला. आम्हाला हात नाही लावा.
आम्ही चुकीचं काही केलेलं नाहीये, आम्ही चुकीचं केलेलं नाही.
आम्ही काय चुकीचं नाही केलेले. आम्ही चुकीचं नाही केलंय भाई.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये यायला तयार आहोत.
व्हिडिओ टाक. मोबाईल आहे ना तुमच्याकडं साधा? व्हिडिओ का व्हिडिओ का भाई, व्हिडिओ
काय झालं?
आम्ही आमचं Tattoचं बाबासाहेबांचं सिग्नेचर काढत होतो.
मोबाईल पहिले बंद कर,
आम्ही आहे ना बाबासाहेबांचं, ऐका, मी काय बोलतो
मोबाईल पहिले बंद कर रे.
तुमचं म्हणणं
साहेब, मोबाईल ऐका ना, मोबाईल ऐका, मोबाईल नाही चालू राहू दे, ऐका मोबाईल आलो, ऐका पहिले, ऐका इकडे इकडे काय झालं, काय झालं, ऐका साहेब, मी काय म्हणतो, मी सिग्नेचर काढत होतो.
अलाउड नाही का तुम्हाला?
काय का नाही नाही, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह मध्ये काही प्रॉब्लेम नाही.
सर, लाईव्ह चालू आहे माझी, कंटिन्यू लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह लाईव्ह मध्ये आम्ही, हा लाईव्ह चालू.
मी ज्यावेळेस पासून सुरुवात केली आहे ना, पंधरा दिवसापासून माझी कंटिन्यू लाईव्ह चालू आहे.
हा हा, बरं, काय झालं सांगा.
आज सोशल मीडियावरती आज तीन मिलियनच्या वरती सर आमचा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झालेला आहे.
हा हा,
चौदा एप्रिल पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिग्नेचर आमच्या चेंबूर मुंबई ईस्ट या ठिकाणी फ्रीमध्ये आहे. तर महाराष्ट्राच्या कानाकाना कोपऱ्यातनं आज मुलं येतो ना सर, येतो.
सर, चेंबूरमध्ये आहे ना, ईस्टमध्ये आहे ना, न्यू Tatto शॉप ओपन झालेला आहे, दीड महिना झालेला आहे.
कुठल्या ठिकाणी कुठल्या ठिकाणी?
हा, चेंबूर ईस्ट सुभाष नगर संजूस कॉर्नरच्या इथे.
शंभर सुभाष ठीक आहे.
तर सर चौदा एप्रिल पर्यंत तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिग्नेचर फ्री म्हणून सोशल मीडियावरती तीन मिलियनच्या वरती हा मेसेज व्हायरल झालेला आहे.
बाबासाहेबांची
महाराष्ट्राच्या कानाकानाकोपऱ्यातून सर तिथं मुलं येत आहेत. तर सर सरांचं म्हणणं आहे की सर चार दिवस झाले कंटिन्यू पोलीसवाले आम्हाला हेच म्हणतायत की तुम्ही सरांनी आम्हाला ज्या प्रकारे गाईडलाईन सांगितले त्या प्रकारे सगळे फॉलो करतोय सर.
तर
कुठल्या सरांनी तुला गाईडलाईन दिली?
ते ज्या मॅडम आहेत, परत एक ते सर आहेत, ते कंटिन्यू येतात ना, त्यांचे सगळ्यांचे गाईडलाईन्स आहेत.
आहेत दोन चार. हा, दोन चार.
पन्नास नंबर ठेवा, पन्नास नंबर ठेवले, मुलांना लाईनीत ठेवा, लाईनीत ठेवले. आता पन्नास नंबर कंप्लीट झाले, संपले, तरी सुद्धा सर पोलीस स्टेशनला घेऊन येण्यात येत आहे.
नाही, काय कसलं कसलं सिग्नेचर आहे?
हा बोल, गाडीत बस.
काय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिल पर्यंत सिग्नेचर फ्रीमध्ये मोफतमध्ये ठेवलेले आहे.
बाबासाहेब साहेबांचे.
पर डे दिवसाला मी
कुठे कुठे तुम्ही करता का ते?
हो आम्ही,
हो सर, आम्ही सगळे आर्टिस्ट आहोत इथे, पाच आर्टिस्ट असतो.
कोण कोण आर्टिस्ट आहात?
हा मी पण आर्टिस्ट आहे आम्ही.
तू पण आहे
हो
हो, आम्ही आता या ठिकाणी दोनच जणांना आम्हाला उचलून घेऊन येण्यात आलेला आहे सर.
आणि अजून कोण कोण आहे?
हा,
हो का? बरं, एक काम करा, जाण्या येण्यासाठी कुठं गडबड होणार नाही, लोकांना त्रास होणार नाहीये,
बोला सर.
तसं काहीच त्रास नाही होत साहेब.
रस्त्यामध्ये गर्दी होणार नाहीये.
Yes sir,
हे बघणं फुटपाथ क्लिअर असणे गरजेचं आहे.
yes sir.
तुमचं काय शॉप वगैरे आहे का तिथे?
फुटपाथ क्लिअर आहे दादा. हो शॉप आहे, फुटपाथ सर्व क्लिअर आहे दादा.
हो शॉप वगैरे
हा
एक काम कर, हा?
ट्रॉफिक बिफिक काहीच नाही दादा, तिकडे ट्रॉफिक काहीच नाही.
काहीच नाही, कोणी काही त्रास देत नाही सर्व ते.
पोरांना सगळ्या लाईनीशीर उभा करतात ते.
हा सर्व काही कोणी आमचं सांग
ठीक आहे, काम करा सूर्यवंशी साहेब, थोडं जाऊन बघून या. लोकांना असं त्रासदायक असेल तर बाजूला बस.
नाही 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 कोणाला त्रासच नाही.
ऐकशील का तू? ऐकशील का? तूच म्हणत असेल नाही नाही म्हणून
ऐकलंच पाहिजे साहेब, काय
थांब, ठीक आहे, बोला सर.
ऐकणार आहेस का तू?
हा बोला ना.
तर काही त्रास नसेल लोकांना जाण्यासाठी, ठीक आहे, चांगल्या पद्धतीचं असेल तर सिग्नेचर बाबासाहेबांचं असेल.
सर आज गेली पंधरा दिवसापासून त्या ठिकाणी आम्ही हा उपक्रम राबवतोय महाराष्ट्रातून सर.
बरं, तुम्हाला परवानगी घेतलात का तुम्ही?
हा
तुम्ही परवानगी घेतलात का पोलीस स्टेशनची?
हे हा
काय निमित्त परवानगी घेऊ सर, तुम्ही सांगा, मी त्यानुसार परवानगी घेतो.
तुम्ही रस्त्यावर बसता ना, तो या यासाठी कॅम्प तुम्ही करता, सिग्नेचर करता. बर, तुला ते बंद करशील का चालू ठेवशील?
नाही लाईव्ह आहे.
नाही सर, ही माझी लाईव्ह कंटिन्यू चालू आहे सर.
हा हो हो
चालू आहे तुझं? हा, चांगलं, माझा चेहरा दिसेल असं ठेव बाबा.
नाही सर, चेहरा वगैरे
दादांचा
माझं
तुमचा तुमचा
दादांचा नाही नाही
चेहरा दिसला माझं माझं तुझा चेहरा दिसेल असं ठेव.
सहभाग आणि तुमचं सहकार्य आम्हाला असेल चांगल्या प्रकारे.
हो
असं क्रॉस कशाला करतोस?
नाही नाही क्रॉस
नाही, क्रॉस वगैरे नाही सर.
नको करूस.
सर आज ती जी रील्स आहे ना महाराष्ट्रभर आहे ना, तीन मिलियनच्या वरती व्हायरल झालेली आहे.
नाही ते नको बोलू
चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही चांगलं काम करत
येस सर.
ऐका हो पण
असाल चांगली गोष्ट आहे, पण तुमच्या कामामुळे जर लोकांना त्रास होत असेल तर ते मी थांबवणार, मी कंडिशन थांबवणार.
नाही नाही कोणाला त्रास नाही होतो, नाही नाही होते त्रास नाही होते साहेब कोणाला.
ठीक आहे, एक काम करा आणि एक काम कर,
सदर विषय काय घडला तुझ्यासोबत तो सरांना प्रॉपर सांग.
हा
दुसरं एक काम करा, ऐक, एक अप्लिकेशन दे बाबा, असं असं बाबासाहेबांचं मी करतोय आणि लोकांना त्रास होणार नाही, जाण्याला त्रास होणार नाही, अशा पद्धतीने बसतो, तरी पोलिसांकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे.
बोला.
एक Letter पाठवून ठेव माझ्या नावाने, सिनियर पीच्या नावाने, मी तुला परमिट करतो.
Yes sir, done. Okay sir.
हे पोरांनो, काम करा रे, ऐका,
मला माहिती कोण आला बघायला आलो काय
जर ते बाजूला बसत नसतील, लोकांना त्रास नसेल तर करू दे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, करूया ना आपण.
नाही येत हो साहेब.
काय
हे हे कुठले?
सर आतापर्यंत दीड हजारच्या वरती मुलांना आपण सिग्नेचर फ्री मध्ये काढलेले आहे.
अरे बाबा, त्याला लिगल परमिशन्स
ठीक आहे
ठीक आहे
असतात, तुम्हीच
चल त्यासोबत
ना, चालेल सर,
केलेलं नाहीये
पण
डन डन.
आणि परत पोलिसांनाच बोलायचं का?
आवर्जून मी लेटर नाही सर, लेटर वगैरे देतो आम्ही, काहीच पोलिसांना
नाही पण लेटर द्यायचं
हा, लेटर आणून द्या,
काहीच कुठे त्रास दिलेला नाही.
मतलब थोडं यार.
येस
द्या तुम्ही सकाळी साईन तो त्याच्यावर आपण करून घेऊ.
तुम्ही ओनर अर्ज बनवायचं
ओके, अजून काय तुमच्या अडचणी?
चालेल ना सर, ठीक. काय नाही, thank you so much sir.
नाही नाही, तू अजून माझं हे बनव.
काही माझं काही अडचण नाही आहे सर.
अरे हे रील बनव रे, हे रील बनवलं.
नाही, रील्स वगैरे असं काही नाही, काही अडचण नाही आहे.
अशी खूप रील बघितलेले आहेत आणि दुसऱ्यांचे रील आम्ही तयार करतो.
Reels yes sir, yes yes sir, बरोबर, ते तर आहे, खरं आहे.
तुमचं फोटोग्राफी करत असेल पण तुमच्या आयुष्याचं रील आम्ही तयार करतो, लक्षात ठेवायचं.
नाही नाही सर, मी येस सर, बरोबर, तुम्ही Yes sir, yes sir,
आणि कसं भाषा थोडीशी बरी असली ना तर कुणाला त्रास होत नाही, पेपर द्यायचं प्रसंगच येत नाही.
yes sir. नाही नाही सर, येस येस, नाही नाही, आता ते लेटरचं काम करून घेतो सर्वात.
ठीक आहे, चल. आणि गर्दी करायचं नाही तिथे, करून घ्या, लेटर वगैरे द्या.
चालेल, ठीक आहे, चालेल.
सकाळी मी तुम्हाला परमिट करतो. ठीक आहे, किती चालणार तुमचं आता हे?
चौदा एप्रिल पर्यंत आहे.
चौदा एप्रिल पर्यंत प्रॉपर जागा पाहिजे हा, गर्दीत वगैरे नाही पाहिजे.
हो सर. नाही चालेल.
ठीक आहे,
ओके ओके त्यांचे म्हणणं आहे ना, ठीक आहे.
चला सगळे.
चला.
असा पुरा गोल गुड लांबून गेलो.
Bring them on camera. Okay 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 okay.